10 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. डॉक्टर आंबेडकरांच्या 55व्या वाढदिवशी नवयुगचा खास अंक काढायचं असं आम्ही ठरवलं, म्हणून त्यांच्याकडे संदेश मागण्यासाठी गेलो. बाबासाहेब हसून म्हणाले, महाराचा कसला वाढदिवस साजरा करतात? त्यांच्या या प्रश्नाला उत्तर देण्याचं आम्हाला काय तोंड होतं. आम्ही मान खाली बस घातली आणि गप्प बसलो. तेव्हा बाबा एका गंभीर झाले आणि ते म्हणाले, खरं सांगू, व्यक्तिशः माझा वाढदिवस साजरा व्हावा हे मला मुळीच आवडत नाही. या देशात अवतारी पुरुष आणि राजकीय पुरुष या दोघांचेच जन्मदिवस पाळले जातात. फार दुःखाची गोष्ट आहे ही. मी लोकशाहीचा कट्टर पुरस्कर्ता आहे. मला विभूती पूजा कशी आवडेल? विभूती पूजा हा लोकशाहीचा विपर्यास आहे. पुढारी लायक असेल तर त्याच्याबद्दल प्रेम बाळगा, आदर दाखवा, पण पुढाऱ्यांची देवाप्रमाणे पूजा कसली करतात? त्यामुळं पुढाऱ्यांबरोबर भक्तांचाही अधपात होतो. बाबा बोलत होते आणि आम्ही त्यांचे शब्द कागदावर टिपून घेत होतो. हा झाला आमच्या अस्पृश्यांना संदेश. डोळे अर्धवट मिटून बाबासाहेब स्वतः पुटपुटले. इतक्यात त्यांना कसली तरी आठवण झाली आणि ते म्हणाले, ग्रीक पुराणातील एक गोष्टच मी तुम्हाला सांगतो. होमरनं आपल्या महाकाव्यात ती सांगितली आहे. डिमेटर नावाची एक देवता मनुष्यरूप धारण करून पृथ्वी तलावर आली. तिला एका राणीनं आपले तान्ह मूल सांभाळायला आपल्या राजवाड्यात नोकरीला ठेवलं. त्या लहान मुलाला देव बनवावं अशी त्या देवतेला इच्छा झाली, म्हणून ती रोज रात्री सगळी मंडळी झोपली की सगळे दारं बंद करून मुलाला पाळण्यातून बाहेर काढायची आणि त्याचे कपडे काढून त्याला जळत्या निखाऱ्यांवर ठेवायची. हळूहळू निखाऱ्यांची धग सहन करण्याचं सामर्थ्य त्या मुलामध्ये उत्पन्न झालं. त्याचे बळ वाढू लागले. त्याच्यामध्ये अत्यंत तेजस्वी असा दैवी अंश विकसित होऊ लागला. पण एका रात्री त्या मुलाची आई एकाएकी त्या खोलीत शिरली. तिच्या दृष्टीला तो सारा प्रकार पडताच ती भयंकर संतापली आणि तिनं आपलं मूल चटकन त्या निखाऱ्यावर उचलून घेतलं आणि त्या देवतेला हाकलून लावलं. अर्थात राणीला तिचं मूल मिळालं, पण त्याचा जो देव होणार होता त्या देवाला मात्र ती मुकली. हीच गोष्ट, हाच अस्पृश्यांना माझा संदेश आहे. तो हा की विस्तवातून गेल्या वाचून देव पण येत नाही. अग्नी हा माणसाला शुद्ध करतो आणि त्याचं बळ वाढवतो. म्हणून दलित माणसाला हाल, अपेष्टा आणि त्यागाच्या आगीमधून जायलाच पाहिजे, तरच त्याचा उद्धार होईल. बायबलात सांगितलंय की आयुष्याच्या शर्यतीत भाग घेण्याचं आमंत्रण सर्वांना येतं, पण फक्त मोठी माणसंच ती शर्यत जिंकू शकतात. याचं कारण काय, तर पुढच्या कल्याणासाठी आज मिळणाऱ्या गोष्टींचा त्याग करायला लागणारं धैर्य दलितांच्या अंगी नसतं. म्हणूनच आयुष्याच्या शर्यतीत ते मागे राहतात. मला ठाऊक आहे, आम्ही अस्पृश्यांनी आजपर्यंत हजारो वर्ष हाल सोसले, छळ सोसलाय, झगडा केलाय, पण इतकं असूनही मी पुन्हा हाच संदेश माझ्या समाजाला देतो की झगडा, आणखी झगडा, त्याग करा, आणखी त्याग करा. त्यागाची आणि हालांची पर्वा न करता एकसारखा झगडा चालू ठेवाल तरच तुम्हाला मुक्ती मिळेल. प्रतिकार करण्याची अस्पृश्यांची सामुदायिक इच्छाशक्ती वाढली पाहिजे. आपलं कार्य पवित्र आहे यावर त्यांचा दृढ विश्वास पाहिजे. आपल्याला लादली गेलेली गुलामगिरी नष्ट करण्यासाठी त्यांनी आपले तन, मन, धन आणि तारुण्य कुर्बान केलं पाहिजे. बऱ्याची, वाईटाची, सुखाची, दुःखाची, वादळाची, मानाची आणि अपमानाची पर्वा न करता अस्पृश्य एकसारखे झगडत राहतील तरच त्यांचा उद्धार होईल. लोहार ऐरणीवर जसे घाव घालतो तशाच त्वेषानं आणि आवेशानं बाबासाहेबांच्या तोंडातून एक एक शब्द निघत होता. इतकी वर्ष झाली तरी त्यांचे ते दिव्य शब्द आमच्या कानात अजूनही घुमत आहेत. बाबासाहेबांचा हा संदेश त्यांच्या लक्षावधी अनुयायांनी अक्षरशः पाळलेला आहे. म्हणून आज त्यांच्यात एवढे ऐक्य, सामर्थ्य आणि कडवेपणा निर्माण झालेला आहे. बाबासाहेबांचे अनुयायी म्हणजे बाजार मुंगे नाहीत, ते एक लढाऊ सैन्य आहे. ते लढाऊ बळ आणि निर्धार बाबांनी त्यांच्यामध्ये कसा निर्माण केला तर डिमेटर देवीप्रमाणे त्यांनीही आपली लाखो मुलं रोजच्या रोज निखाऱ्यावर भाजून काढली, कढवली, परतली, उकळली. तेव्हा वाटेल त्या दुःखाला, संकटाला आणि आपत्तीला तोंड देण्याचं सामर्थ्य आज त्यांच्यामध्ये निर्माण झालंय. जगामध्ये आजपर्यंत रक्ताच्या नद्या वाहायला वाचून धर्मप्रचार झालेला नाहीये आणि इथे हा महापुरुष तथागत बुद्धाला शरण जाताच त्याचे लाखो अनुयायी बुद्धम शरणम गच्छामी म्हणत अशी गर्जना करत त्याच्या मागून शांतपणे चालू लागतात. असा चमत्कार जगानं कधी पाहिलाय? डिमेटर देवतेप्रमाणे आपल्या मुलांना निखाऱ्यावर भाजण्याचं काम पूर्ण होण्याआधीच आंबेडकरांना इथून जावं लागलं. ते उरलेले अग्निदिव्य आता स्वतःच्याच बळानं आणि धैर्यानं त्यांनी संपवायला हवं. दलितांचे बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या प्र के अत्रे लिखित पुस्तकांमधला हा एक प्रसंग आहे. हा प्रसंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महत्व, त्यांनी समाजाला दिलेला संदेश त्यांच्या या जयंतीनिमित्त अत्यंत महत्वाचा आहे आणि प्रत्येकालाच विचार करायला लावणार आहे. आपल्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम.